मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांना सरकारने दिलंय मोठं गिफ्ट, नक्की काय या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण जोपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, नवीन नवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने पेन्शनधारकांसाठी दिलासादायक निर्णय घेत पेन्शन योजनेचा वेळ वाढवण्याची मंजुरी दिली आहे. ही योजना आता आर्थिक वर्ष 2030 ते 31 पर्यंत सुरू राहणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून यामुळे कोट्यावधी गुंतवणूकदारांना थेट फायदा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय मंजूर करण्यात आला आहे. विशेषतः असंघटित क्षेत्रात काम करणारे कामगार, मजूर, छोटे व्यावसायिक आणि सामान्य नागरिकांसाठी हा निर्णय अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. अटल पेन्शन योजना ही अशाच घटकांना वृद्धावस्थेत आर्थिक सुरक्षितता मिळावी या उद्देशाने सुरू करण्यात आली होती. अटल पेन्शन योजनेची सुरुवात मे 2015 मध्ये करण्यात आली. नियमित गुंतवणुकीच्या माध्यमातून 60 वर्षानंतर निश्चित पेन्शन मिळावी हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. शासकीय आकडेवारीनुसार 19 जानेवारी 2026 पर्यंत या योजनेत 8.66 कोटीपेक्षा अधिक नागरिकांची नोंदणी केलेली आहे. ही संख्या योजनेवरील वाढता विश्वास दर्शवते. ही योजना सहभागी झाल्यास गुंतवणूकदारांना वयाच्या 60 वर्षानंतर दरमहा किमान 1000 ते 5000 रुपयापर्यंत पेन्शन मिळू शकते. गुंतवणुकीच्या रकमेनुसार पेन्शनची रक्कम ठरते. त्यामुळे वृद्धापकाळात नियमित उत्पन्नाचा स्रोत उपलब्ध होतो. विशेषतः ग्रामीण भाग, छोटे गाव आणि लहान शहरांमधील मजुरांसाठी अटल पेन्शन योजना वरदान ठरत आहे. अशा घटकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे महत्त्वपूर्ण काम या योजनेच्या माध्यमातून केले जात आहे. 2 पासून सरकारकडून या योजनेबाबत सातत्याने जनजागृती केली जात आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.